आता बातमी आहे नांदेडच्या हिमायतनगरमधून. अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणात आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी हिमायतनगर तालुक्यातील पद्मशाली समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. उमरखेड तालुक्यातील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या तथाकथित शिक्षकांनी फूस लावून लैंगिक अत्याचार केला. या अमानुष कृत्यामुळे पीडितेचा मृत्यू झाल्याने परिसरात संतापाची लाट उसळली. या धक्कादायक प्रकरणातील आरोपी शिक्षकास फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी ठाम मागणी हिमायतनगर तालुक्यातील पद्मशाली समाजबांधवांनी केली आहे. या संदर्भात समाजबांधवांच्या वतीने तहसीलदार व पोलीस ठाण्यामार्फत महाराष्ट्राचे गृहमंत्री, जिल्हाधिकारी नांदेड तसेच पोलीस अधीक्षक नांदेड यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात आरोपीवर सदोष मनुष्यवधासह गंभीर गुन्हे दाखल करून त्यांच्यासह त्यांचे भाऊ व इतर सहकारी यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाचा तपास जलद गतीने पूर्ण करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, विशेष सरकारी वकील नेमून पीडित कुटुंबास न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा समाजबांधवांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जय मार्कंडे. आम्ही हिमायतनगर येथील सर्व पद्मशाली म- समाज बांधव आज आमच्या ढाणकी येथे घडलेल्या घटनेबद्दल आम्ही ही प्रतिक्रिया देत आहे. आणि आमच्या तिथं जे कोचिंग क्लासेसमध्ये जी अमानवीय घटना घडलेली आहे त्याबद्दल आम्हाला बोलायचं आहे. सहशिक्षक असलेले आणि शिक्षक असलेले दोन्ही कोचिंग क्ला क्लासमधले आरोपी आहेत ना, त्यांनी पद्मशाली समाज बांधवाच्या एका अल्पवयीन मुलीवर अमानवीय कृत्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्या आरोपीला पोस्को अंतर्गत फाशीची शिक्षाची मागणी करत आहे. तरी यासाठी आमच्या तालुक्यातील सर्व समाज बांधव आणि इतर हिंदू बांधव हे सर्व सर्वांचं म्हणणं आहे की आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्या मागणीसाठी आम्ही पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना दोघांना पण निवेदन दिलेलं आहे आणि त्या मुलीला न्याय मिळावा.
फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.